प्रसिद्ध कला दिग्दर्शक दिवंगत नितीन देसाई यांनी उभारलेला कर्जत इथला ND studio Maharashtra चित्रपट, रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळानं परिचालनासाठी ताब्यात घेतला आहे. सांस्कृतिक कार्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांनी काल ND स्टुडिओला भेट देऊन स्टुडिओतल्या कामकाजाची पाहणी केली. तसंच तिथे कार्यरत असलेल्या व्यवस्थापनाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांशी संवाद साधून नियमित कार्यप्रणाली समजून घेतली. आता ND स्टुडिओचं परिचालन व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार आहे. सद्यस्थितीमध्ये व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहव्यवस्थापकीय संचालक डॉ. धनंजय सावळकर आणि विशेष कार्यकारी अधिकारी संजय कृष्णाजी पाटील प्रशासकीय कामकाज पाहणार आहेत. यापुढे ND स्टुडिओचं दैनंदिन प्रशासन, सुरक्षा, चित्रीकरण, महसूल वाढ, लेखाविषयक कामं शासनाच्या वतीनं महामंडळाच्या नियंत्रणाखाली सुरू राहणार आहेत. स्टुडिओच्या प्रशासकीय आणि विकासात्मक कामांमध्ये सुसूत्रता येण्यासाठी व्यवस्थापकीय संचालक यांच्या सनियंत्रणाखाली विशेष कृती पथकाची स्थापना करण्यात आली आहे.